नमस्कार, Vaishali's recipe marathi तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत करते आणि दिवाळीच्या फराळाच्या रेसिपीला सुरुवात करते. आपण आजपासून दिवाळीच्या फराळाची सिरीज सुरू करत आहोत. तर त्यामध्ये सर्वात अगोदर मी बनवलेले आहे bina pakache rava ladu. बऱ्याच जणांना पाक बनवता येत नाही, तर बिलकुल टेन्शन न घेता अगदी पहिल्यांदा जरी तुम्ही हे bina pakache ladu बनवत असाल ना तरी अतिशय परफेक्ट बनतील आणि चवीला तर खूपच अप्रतिम लागतात. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, भरपूर शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर असे हे लाडू तयार करण्यासाठी सर्वात अगोदर आपण इथे घेतली आहे एक अर्धी वाटीवरून थोडी जास्त साखर. सर्वात पहिले साखर आपल्याला बारीक करून घ्यायची आहे आणि ज्या वाटीनी आपण साखर मोजून घेतली ना त्याच वाटीनी आपण रवासुद्धा मोजून घेणार आहोत. म्हणजे एक वाटी आपल्याला सेट करून घ्यायची आहे मेजरमेंटसाठी. साखरेमध्येच आपण वेलची घालून घेऊ. तर इथे मी 4 वेलची घेतलेल्या आहेत. आता त्याचे सर्वात अगोदर पहिले दाणे काढून घेते. थोडंसं जायफळ घालून याची आपण आता इथे पावडर तयार करून घेऊ. आणि बघा इथे आपली पावडर तयार झालेली आहे. बस एवढीच काय ती आपल्याला या लाडूसाठी पूर्वतयारी करायची आहे. साखर आपण बाजूला ठेवून घेऊ आणि त्यानंतर एक वाटी भरून बारीक रवा. या रेसिपीसाठी आपल्याला इथे बारीक रवा वापरायचा आहे. जर तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर हा जाड रवाच थोडा मिक्सरमधून फिरवून घ्यायचा, म्हणजे बारीक होऊन जाईल. चला तर मग आता हा रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर त्यासाठी गॅसवरती आपण जाड बुडाची कढई ठेवून घेतली आणि त्यामध्ये हा रवा घालून गॅस सुरू करून घेतला. आपल्याला रवा मंद आचेवरती भाजून घ्यायचा आहे. मस्त खमंग सुगंध सुटेपर्यंत आणि हलकासा गुलाबी रंगावरती येईपर्यंत रवा भाजायचा आहे. पहिले आधी तूप नाही घालायचं, पहिल्यांदा एक 3 ते 4 मिनिटं आपण हा रवा बिना तुपानेच भाजून घेणार आहोत. 3 ते 4 मिनिट झालेले आहेत आणि मंद आचेवरती आपला रवा खमंग सुगंध सुटेपर्यंत भाजून झालेला आहे. आता आपल्याला यामध्ये तूप घालून घ्यायचं आहे. तर तुपाचं प्रमाण जेवढा आपण रवा घेतला ना त्या वाटीने अर्धी वाटी आपल्याला इथे तूप घ्यायचं आहे. आता तूप एकाच वेळी नाही घालायचं, तर थोडं थोडं तूप आपण यामध्ये घालणार आहोत. सुरुवातीला 2 चमचे तूप घालून आणखी आपण 3 ते 4 मिनिटं हा रवा भाजून घेऊ. 3 ते 4 मिनिट झालेले आहे. तुपाचा छान सुगंध सुटलेला आहे. आता यामध्ये आपण परत 1 चमचा भरून तूप घालून घेऊ. असं थोडं थोडं तूप घालून आपल्याला हा रवा मंद आचेवरती भाजून घ्यायचा आहे. इथे आपल्याला रवा भाजायला अजिबात घाई करायची नाही आहे. मंद आचेवरती आपल्याला मिनिमम 15 ते 20 मिनिटं हा रवा भाजून घ्यायचा आहे. आपला रवा इथे पूर्णपणे भाजून झालेला आहे. आता आपण परत 1 चमचा तूप घालून अगदी 1 मिनिटं हे तूप या रव्यामध्ये मिक्स करून घेऊ आणि रवा छान गुलाबी रंगावरती आपला भाजला गेलेला आहे. 15 मिनिटं झालेले आहेत आणि रवा मस्त खमंग भाजला गेलेला आहे, कलर सुद्धा चेंज झालेला आहे. तुम्ही बघू शकता मस्त गुलाबी रंग आपल्या या रव्याला आलेला आहे. आता त्यामध्ये आपल्याला घालून घ्यायची आहे साखर. साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त करू शकता. आणि ही साखर यामध्ये आपल्याला भरभर मिक्स करून घ्यायची आहे. आता मी गॅस इथे बंद करून घेतलेला आहे आणि थोडीशी पिठी साखर राहू दिली, मला थोडी जास्त वाटली, तर आपण आपल्या आवडीप्रमाणे ही पिठी साखर कमी किंवा जास्त करू शकता. कढई गरम असते त्यामुळे गॅस बंद केल्यानंतर थोडा वेळ आपण हे असं मिक्स करत राहायचं, नाहीतर कढईमध्ये तळाला रवा आणि साखर लागून येईल. साखर रव्यामध्ये छान मिक्स झालेली आहे. आता यावरती आपल्याला असं पॅक झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि अर्धा तास आपल्याला हे असंच मुरू द्यायचं आहे. 20 ते 25 मिनिट झालेले आहेत आणि जर तुम्ही मार्क केला असेल तर लक्षातच आलं असेल की पहिल्यापेक्षा आपला हा रवा छान फुललेला आहे. जर तुमच्या लक्षात आलं नसेल तर एकदा मागे जाऊन तुम्ही व्हिडिओ बघा. रवा छान फुललेला आहे. आता आपण एकदा हा रवा चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेऊ. रवा मिक्स झालेला आहे. असा हा रवा आता आपल्याला मिक्सरमधून छान फिरवून घ्यायचा आहे. तर आता एकच वाटी रवा असल्यामुळे आपला या मिक्सरच्या एकाच पॉटमध्ये हा संपूर्ण रवा बसतो. झाकण लावून हा रवा आपण मिक्सरवरून 1-2 मिनिटं फिरवून घेऊ. आणि हे बघा, इथे आपलं हे रव्याचं सारण मिक्सरमधून फिरवून झालेलं आहे आणि बघा याचा छान गोळा बनतो आहे. गोळा बनेपर्यंत आपल्याला हे सारण मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. असं हे आता फिरवलेलं सारण आपण परत कढईमध्ये घालून घेऊ. एकदा सगळं हाताच्या साहाय्याने मिक्स करून घेऊ. थोडं गरम आहे, 1-2 मिनटं आपण हे थंड होऊ देऊ, फार गार होऊ द्यायचं नाही. एक चमचा भरून चारोळी घालून घेऊ. चारोळीमुळे लाडूला खूप छान टेस्ट येते. मिक्स करून घेऊ. यामध्ये आपण अगदी एक चिमूट भरून मीठ घालून घेऊ, म्हणजे लाडूला खूप छान टेस्ट येईल. हे आधीच घालायचं होतं पण मी विसरली होती, त्यामुळे मी आता घालून मिक्स करून घेते. मीठ या सारणामध्ये छान मिक्स झालेलं आहे. आता आपण याचा लाडू वळून घेऊ आणि बघा अगदी इझिली आपला हा लाडू इथे तयार होतो आहे. आपल्याला पाहिजे त्या आकाराचे लहान मोठे आपण इथे लाडू तयार करून घेऊ. खायला तर अतिशय सुरेख लागतात आणि बनतात सुद्धा झटपट. तर या दिवाळीला हा बिना पाकाचा लाडू तुम्ही करून बघा आणि कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. इथे आपला छान गोल गरगरीत हा लाडू तयार झालेला आहे आणि असा हा तयार लाडू आता आपण एका प्लेटमध्ये ठेवून घेऊ. मस्त गोल गरगरीत लाडू बांधून घ्या. दिसायला छान दिसला ना की खायला सुद्धा खूप छान वाटतो. आता अशाच पद्धतीने तुम्हाला दुसरा लाडू बांधून दाखवते.
इथे आपला दुसरा लाडूसुद्धा तयार झालेला आहे. असा हा तयार लाडू आपण प्लेटमध्ये ठेवून घेऊ आणि अशाच पद्धतीने मी इथे सर्व लाडू तयार करून घेते. आणि बघा इथे हे आपले मस्त असे बिना पाकाचे लाडू तयार झालेले आहेत. आता एक आपण यामधून फोडून बघू. छान मऊसूत असे हे लाडू तयार झालेले आहेत बघा. तर तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच मस्तशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.